त्या झोलीमध्ये काय बघायचंय
थोडा नाही फक्त बघा, मोठा तुकडा तो आई भावाला अंगावर.
बाई, त्याला दाखवत नाही. पॅक पॅक केले त्याला, नाव ठेवा यार त्याला.
बारशाला बोलव ना भावा सगळ्यांना.
<laughs> साई थांबू नको पटकवीन. ए थांब साई, थांब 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 साई थांब. हे नाही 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 बच्ची थांब. बघा मेंदू वडा आहे, खरोखर मेंदू वडा आहे काय बघा रे जरा.
हा मेंदूवडाच आहे.
हा खरोखर मेंदू वडा. आम्हाला दाल वडा वाटला आधी. आता आम्ही नाश्ता करून घेतो सोन्यांनो. तर साईमय सकाळ दिवस आठवा आणि शेवटचा. आज आपण पोहोचणार रात्री शिर्डीमध्ये. आणि आता एवढी थंडी आहे ना, एवढी थंडी आहे, म्हणजे सोळा डिग्री आहे इकडे. आता आम्ही लोकांनी चेक केला वेदर, म्हणजे उदास झाले पूर्ण. आज पहिल्यांदा मी जॅकेट घाललो तर निघालोय, एवढे तर जॅकेटची गरज नाही पडलेली, पण आज जॅकेटची गरज पडले. सकाळचे सव्वा पाच झाले, पालखी गेली पुढे आणि आम्ही लोक आता निघतोय. पाच दहा मिनिटामध्ये निघू, म्हणजे ऑलमोस्ट साडेपाच पर्यंत निघू, कारण खूप थंडी आहे. आणि रात्री पण आहे ना, काल आम्हाला इकडे जेवेपर्यंत अकरा साडे अकरा वाजले, झोपेपर्यंत बारा साडेबारा झाले. तर झोप तर कंप्लीट झाली नाही, म्हणून थोडा लेट झाला आम्हा लोकांना. आता सकाळचा हॉल्ट आहे ना तो इकडनं वीस किलोमीटर आहे आणि संध्याकाळचा काहीतरी सतरा किलोमीटर आहे. आता वीस किलोमीटरचं आपण बघा, आता माझ्या अंदाजे बोलू तर साडे अकरापर्यंत पोचूया. साडे अकरा बाराचा टायमिंग आहे, तोपर्यंत पोचूया. हात पण दुखायला लागला मोबाईल पकडून पकडून, आणि थंडी एवढ्या ना हात आहे ना एकदम आखडलेत. तर आता चालायला सुरुवात करतो आणि भेटूया थोड्या वेळामध्ये, तोपर्यंत चला. आणि आता सकाळचे वाजले सात, आम्ही लोक निघालोय, थोडा थांबलेलो, चाय पाणीचा हॉल घेतलेला. असं इथे सु सूर्य उगवायला सुरुवात झालेली आहे आणि रस्ता तुम्ही बघू शकता, मस्त वातावरण झालंय. डॉगेश भाई सोबतीला, बहुत खुंखार आहे, बहुत खुंखार आहे. <laughs> पाच वाजता निघालो तर आमच्या स्पीडने पोहोचायला तर साडेनऊ दहा हा टायमिंग मी पकडून चालतोय. बघूया आता लास्टला एंडिंगला माहित पडेल आपल्याला की किती वाजता पोहोचतोय ते. तर चला निघूया. तर अशा प्रकारे आम्ही लोक निघालेलो आहे पुन्हा एकदा, परत एकदा पालखी सोबत आहे. आता निशाणी घ्यायची आपल्याला पुढे जाऊन आणि नंतरला थांबायचं आहे. आणि आता आमचा संजय दादा आमच्यासाठी चाय घेऊन आलेला आहे.
टायगर टायगर
टायगर आमचा, आमचा सर्व करता धरता आमचा संजय दादा आम्हाला लय सांभाळला ना, आम्हाला म्हणजे सर्व पोरांना खूप सांभाळतोय तो. एकटाच बिचारा पुढे मागे फिरतोय आणि सर्वांचा सांभाळ करतोय.
ए धर, हातात धर.
आम्हाला आता आमचा नाश्त्याचा हॉल लांब होता म्हणून तो चाय.
एकटी याच्या मध्ये बांधा आणि टाक.
चालता चालता आम्ही लोक आलोय टोलच्या इकडे आलोय आणि पुढे एक किलोमीटर होती नाश्ता आहे, पण थोडा वाघ दमला आमचा अध्यक्ष चिमाला आणि ही पाठून आपली गँग येते सर्वजण. आता एक किलोमीटर वरती आहे, पण आम्ही लोक थांबलो इकडे. आता बघूया, आता मी आहे ना ह्यांना नाश्ता काय असेल बघूया, कोण परफेक्ट सांगतोय. हर्ष नाश्ता
फोडणीचा भात.
फोडणीचा भात,
तू म्हणजे तू ऐकलाय?
नाही ऐकलं नाही,
हा
फोडणीचा भात,
मनापासून इच्छा आहे.
मला ए तू काय?
काय पोहे सोडून अजून काय देणार आहे?
इडली
हा इडली. सोम्या इडली.
इडली इडली.
तू तुझं काय?
हे लय वरची स्वप्न बघतायत. याची तर पप्पा सेक्रेटरी आहेत.
गिगो
माझ्या हिसाबने चाय आणि मोनेको का दिसतोय मला?
अरे नाश्ता विचारलाय.
तर आता खाल्ला आपण, नाश्ता विचारतोय.
नाश्ता मग फोडणीचा भातच असेल.
फोडणीचा भात आहे. तर मी सांगू इच्छितो नाश्ता आहे मेंदूवडा.
चल
आणि असला तर लावतो पाचशे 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 पाचशे.
हा चल बघूया. नाही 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 पाचशे
आणि आता आम्ही बरोबर साडे नऊला आलोय नाश्त्याच्या स्पॉटवरती. काल पण असंच झालेला, रेग्युलर असं साडे नऊ नऊपर्यंतच आम्ही नाश्त्याच्या हॉलवरती येतो. आणि नाश्त्याला आज काय आहे ते बघूया. खबर आलेली मेंदूवडा आहे. मेंदूवडा आहे हा रावास, मेंदूवडा आणि सांबार नाश्त्याला आहे. ह्याच्यामध्ये मेंदूवडे आहे आणि हे सांबार आणि चटणी आहे. सॉरी चटणी आणि सांबार आहे. बघा हा मेंदूवडा आहे. खरोखर मेंदूवडा आहे का बघा रे जरा.
हा, मेंदूवडाच आहे.
हा खरोखर मेंदूवडा. आम्हाला दालवडा वाटला आधी. आता आम्ही नाश्ता करून घेतो सोन्यांनो आणि भेटूया थोड्या वेळामध्ये. आणि अशा प्रकारे ज्या गॉगलच्या जीवावरती मी उन्हामध्ये चालणार होतो तो गॉगल तुटलेला आहे. तुम्ही बघू शकता ते शॉर्ट वाजलेला आहे. कसा तुटला काय माहीत नाही. आता कडकडीत ऊन पडले. मी म्हणलं गॉगल घालून चालेल मस्त उन्हामध्ये, पण गॉगलनेच शॉर्ट दिला आपल्याला. आता शॉर्ट झालाय.
त्या लोकांना बोल रोड क्रॉस करा आणि त्या रोडनी चाल हवं तर समोरून येणारी गाडी जरी दिसेल, मागून येणारी गाडी थोडी बघणार आहे.
आता नाश्त्याच्या स्पॉटवरून निघालो आम्ही लोक. साडे दहा वाजले, साडे नऊला गेलेलो, एक तास थांबलो तिकडे. गॉगल हरवलाय मजबूत, वरून कडकडीत ऊन आहे एकदम. आणि आता मी स्पॉटवरती गेलो, डायरेक्ट व्हिडिओ चालू करतो. दुसरा गॉगल आहे याच्यामध्ये, पण सध्या हा तुटला. आणि उन्हाचा सीन बघा, ऊन बघा काय आहे. आणि मेन तर हा रोड बघा, हा पालखी मार्ग आहे. हा साईडला बनवला इकडनं फक्त पालखी वगैरे जातात जेव्हा मोठ्या मोठ्या पालखी येतात तेव्हा. आणि हा बाजूला हायवे आहे. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे की आजूबाजूला कायच झाड वगैरे नाही आहे, फक्त कडकडीत ऊन लागतंय वरून तेवढाच. आणि बाजूला दुकान वगैरे पण काय नसतं, फक्त आपल्याला चालत राहायचं आहे. आता आहे ना आमच्या सर्वांचे पाय दुखतात आहेत मच्छी. आम्ही सगळे उलटे चालतोय, पाय नाही दुखत आहे, नाना वगैरे दुखत नाही, माझा दुखतोय.
हे फक्त व्हिडिओ करण्यासाठी आहे.
ते काय नाही व्हिडिओ काढण्यासाठी काय नाही, हे सर्व उलटे चालताना पाय दुखताय म्हणून सर्व रस्ता तिकडे आहे.
ए, कैसा लगा मेरा मजाक? ये
साई थांबू नको पटकवीन.
ए, थांब रे.
ए थांब साई, थांब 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 साई थांब.
नाही थांबव, नको थांबू, चल.
ए नाही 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 बच्ची थांबव त्याला. ए नको जाऊ, ए थांब. आम्ही ना ह्या लोकांना कव्हर केलंय पाठी, आम्ही अर्धा किलोमीटर मागे होतो. तर आमची भेट लागलेली की फटफट चोक्यापर्यंत पोहोचायचं आणि आम्ही पोहोचलोय.
अध्यक्ष सारखं अजून कुठे आहे? एक पॉइंट कुठे आहे? एक कुठे आहे?
एक पुढे नाही, बरोबर आहे. ए साई थांब साई.
धावत आलो, धावता धावता काय सीन झाला माहिती आहे, व्हिडिओ पॉज झाली म्हणून मला काढायला भेटला नाही. त्या साईला पकडवतो आम्ही, मजबूत धावलोय. झाली
जा ना जा, साईला पकड जा.
घोडा गाडी जमला आमचा. हे बघ पाणी पण तुझ्यापर्यंत आला. काय टोचन, हे टोचनचे दोनशे रुपये एक्स्ट्रा. हा हे गाडी नंबर काय?
ए बस ए बस.
साई सेवक वाले. ए साई ये हा तिकडे. आता आता आमचा अध्यक्ष येतोय, तो बघा मागे एकदम मजबूत धावत आलो आम्ही लोक. कसा वाटला सोन्या, एवढा डिस्टन्स कव्हर केला? शॉर्ट झाला तुझा. आम्हाला हवा खतरनाक लागते बच्ची. आता आम्ही बसतो जरा, धावून धावून पाय दुखले, मजबूत धावलो. अध्यक्षासाठी थांबलोय, अध्यक्ष येईल तेव्हा निघू.
भाऊ झोपतो मी आता.
मजा आली. आता पाणी पिऊया थोडा, किती पितोय अध्यक्ष परत थांबतात आमचे.
तो बघ, तो अध्यक्ष परत थांब.
काय आहे अध्यक्ष चालू आहे, अडीच दिवसाची गरोदर बाई बघायची काय? ए इधर इधर देख चिंट्या, इधर तो देख.
हा मागे गेलाय अभी काय
अरे देख ना अभी बच्ची, क्या शर्मा रहा है.
क्या देखने का भाई, क्या हुआ, काय सो
<laughs> क्या शॉर्ट शॉर्ट खूप मोठा झालाय.
काय शॉर्ट काय शॉर्ट
आम्ही पण तसं स्पॉटच्या इथे पोहोचलोय. एका मिनिटावरती स्पॉट आहे. साडेबारा वाजले आज पोहोचायला आम्हाला. आणि साडेबाराचा ऊन म्हणजे तुम्हाला माहिती आहे कसा कडकडीत ऊन असतो एकदम. काय चिंट्या, चिंट्या तुझं नाव सांग जरा.
इम्रान शेख.
इम्रान शेख. कडकडीत ऊन, तुम्ही वरती बघताय रावसाला ऊन आहे. आमची अर्धी पोरं तिकडे पुढे चालतात आहेत, दिसतात आहेत ना. आणि हा जो लेफ्ट साईडला हा बघताय ना बंगलो, तोच आमचा हॉल्ट आहे आजचा. दाखवतो पुढे जाऊन तुम्हाला. हे बघा, हाच आहे आपला स्पॉट. हा बंगलोवाला, हा आपला रात्रीचा स्पॉट असतो, पण आता दुपारचा आहे.
आणि जुगल भाऊ आपले व्लॉग बनवत आहेत.
आम्ही ब्लॉग बघा, सनी बघा, सनी आहे.
सनी आला.
सनी पण ब्लॉग मध्ये आलाय, शिर्डीला नाही आला पण ब्लॉग मध्ये आला. शेवटच्या दिवशी आलाय सोन्या आमचा ब्लॉग मध्ये. आणि पोहोचलो आम्ही. आता जातो फ्रेश वगैरे होतो आणि थोड्या वेळामध्ये भेटतो तुम्हाला. चला, हा वाला स्पॉट आहे आमचा. खूप छान. एक हा वाला स्पॉट आहे जिथे कोंबड्या पाळतात, तिथे आता आम्ही पळणार आहे. म्हणजे कोंबडीवाला शॉट आहे हा, कोंबडीवाला स्पॉट आहे. कॉक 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 कॉक. हा रात्रीचा स्पॉट होता आमचा, पण आता दुपारचा आलाय कोंबडीवाला स्पॉट. हे लोक लवकर आले सगळे आणि आम्ही लेट आलो. जागा आहे का आपल्याला?
झाले काय कव्हर झाले काय? आज ऑस्ट्रेलियाशी आहे.
आजचा मेन्यू, सॉरी आजचा मेन्यू तुम्ही बघता. आजचा मेन्यू परत भात, बटाटा बटाटा आणि लोणचा, त्यासोबत चपाती, मग डाळ आणि ही खीर आहे. आता बाकीचे सर्व जेवायला बसलेत. माझी आंघोळ वगैरे आत्ता झाली आणि मी आत्ता जेवायला घेतलंय. हा स्पॉट बघता, स्पॉटवरती जेवायला बसले. इकडे आपली गँग जेवायला बसले. आता झोपलेत अर्धे करून, एक एक करून आंघोळ वगैरे जेवण वगैरे सर्वांचा चालू आहे. त्यानंतर आता मी पण बसतो जेवायला आणि जेवण सीधा कुडूक होणार आणि सीधा संध्याकाळी तुम्हाला भेटणार. चला, तर साईबाई संध्याकाळ पुन्हा एकदा आम्ही लोक निघायची रे तयारीमध्ये, सॉरी निघायच्या तयारीमध्ये. संध्याकाळचे वाजले बरोबर पाच आणि आम्ही निघतोय आता पालखीला. इकडून जायचे दोन ऑप्शन आहे, एक पोहे गावातून, एक हायवेने. तर आम्ही लोक कुठून जाणार सोन्या सांग?
आता ते ठरवूया बाहेर जाऊन.
बघ, ह्याचा तर फिक्स आहे, हा बाहेरूनच जाणार आहे. अरे पालखी बरोबर ना हा बिबट्याच्या दहशती बाहेर जाणार आहे.
पालखीवर जाणार आम्ही, पालखीवर जाणार. ते बिबट्या बिबट्या ना त्यांच्या घरी शाणे असते ते त्यांच्या इकडचे शाणे असते.
हा ते बिबट्या बिबट्यामुळेच जातोय तू बाहेर. <laughs> बिबट्या बाई की दहशत पतू को भारी पड गई है.
ते चार बाय चार मध्ये करतात. समजा घ्या, पण शाणे लोक.
<laughs> संध्याकाळची चाय आलेली आहे. हा बघा,
मारी ना फटके देऊन तुला. नाश्ता करू नको.
त्या नाव बी ठेवलंय की नाही रे? अरे नाव नाही ठेवलं.
त्याचं नाव प्रिन्स.
मुंबईला गेलेला.
प्रिन्स नाही मग प्रिन्सेस.
प्रिन्सेस आहे, प्रिन्सेस आहे.
आमची प्रिन्सेस आहे.
चला चाय पिऊन घेऊया. अरे मा कसम लाईन लग गया.
इथून जा नेणार का?
प्रकारे बरोबर पाच दहा ला आपली पालखी निघालेली आहे.
इकडे ना.
पालखी निघाली आपली अशा प्रकारे.
नाही नाही, तिकडे ते त्या दिवशी राईटला आता क्रॉस करतात लोक.
ठीक आहे, ठीक आहे रे भाई, ठीक आहे रे, ठीक आहे रे,
हा पळ रे पळ, लाज नाही वाटत, पळ, लाज नाही वाटत तुला.
असं नाही बाई.
ठीक आहे सरे,
त्याच्या ठीक आहे, तू ठीक आहे त्याच्यासोबत त्याच्या.
तू काय बोललेलास तू काय बोललास?
ठीक आहे रे, तू ठीक आहे.
हा तू ठीक आहे, तुझा ठीक आहे.
मंदार गद्दारी कर बे.
थांबलाय नाही थांबलाय.
माझ्या हातात सकाळी अब्दा माझ्या हातात सकाळी
हा नाही
नाही व्हिडिओ चालू आहे.
माझ्या हातात माझ्या हातात सकाळी अब्दागिरी दिली.
ए सॉरी, एवढं जोरात बोललो.
मला बोलले पालखीसोबत पुढे जा. नंतरला नाश्ता स्पॉट नंतर मला बोलले तिथला पूजेला बसायचंय, त्यासाठी मी पुढे पुढे गेलो.
काय नाही काय नाही, हे बोलाय पुरतं असतं. कोणत्या पूजेला बसायचं आहे?
सर्व झालं ना, जोड्याने बसायचं पुढच्या वर्षी त्याला.
हे आप- हे करतात ते पूजा करते सगळं आंघोळ बिंघोळ.
कधी?
आता मला बोलले सकाळी नाश्ता करताना खरं म्हणजे
काही पण काही पण.
बसलास ना मग काय तुझे.
त्यासाठी पुढे पुढे आलो. नाही कुठे घरच्यांनी पूजा घरच्या घरच्यांनी पूजा केली ना.
ठीक आहे मग आता काही नाही.
मग आता त्यांना मान द्यायला पाहिजे की नाही?
तू तो गेला, तू थांब आता, थांब
हा चला.
त्या झोलीमध्ये काय बघायचंय
थोडा नाही, फक्त बघा मोठा कुत्रा तो.
बाई, त्याला दाखवत रे. पॅक पॅक केले त्याला, नाव ठेवा यार त्याला.
ए
बारशाला बोलव ना भाऊ सगळ्यांना.
<laughs>
डवरीनगर मध्ये गेले, डवरीनगर मध्ये गेले होते त्या ब्लॉग मध्ये पण दाखव हा कोणाचा पिल्लू आहे.
चला चला.
किसका बच्चा है?
निलेश चव्हाण का बच्चा है, निलेश चव्हाण.
<laughs> आजचा हा आमचा दिवस म्हणजे हा शेवटचा दिवस आहे, आठवा दिवस. आता इकडून शिर्डी फक्त सतरा किलोमीटर आहे आणि आम्ही आज रात्री शिर्डीमध्ये पोहोचू. आज रात्रीचा हॉल्ट असेल भाई ठाकूरवाला आणि त्यानंतरला उद्या सकाळी आम्ही लोक जाणार अ, मंदिरामध्ये. तर उद्याचा व्लॉग कदाचित बनेल किंवा नाही बनेल, कारण की मंदिरमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. मोबाईल बाहेर लॉकरमध्ये ठेवावा लागतो, तर मी आधीच जमा करून टाकतो मोबाईल. पण अ, हे जे हा व्लॉग असेल आठ आठव्या दिवशी आम्ही शिर्डीमध्ये पोचलो असा आणि शेवटचा दिवस आहे आमचा सर्वांचा. एवढे आठ दिवस चाललो आणि आज शिर्डीमध्ये पोचतोय. आता चालतोय, बघूया आता कसं काय.
तुम्ही कसं एकत्र रनिंग तुमची बरोबर पकडताय.
आता रात्रीचे वाजले सव्वा सात, अजून इकडनं अकरा किलोमीटर आहे चालायचं. तर आमचा अंदाजाप्रमाणे आम्ही किती पर्यंत पोहोचू? दहा साडे दहा पर्यंत पोहोचू आम्ही लोक. बघूया आता कसं काय होतं. अजून नाश्त्याचा पण आमचा स्पॉट आला नाही आहे, तर आता कुठे ठेवलाय तर माहीत नाही आम्हाला. चाय अजून पियालो नाही आम्ही लोक. बघूया आता, खूप काळोख आहे मजबूतवाला, बघूया कसं काय होतंय ते.
नाही अजून.
कसं काय मंडळ भारी आहे.
चायचा स्पॉट आला आमचा. चाय मारी बिस्किट चाय गुड्डे आहे लोकांना.
गुड डे.
आम्ही मारी बिस्किटवाले नाही, आम्ही आपण मारीवाले, हे लोक गुड्डेवाले.
मारी आहे भाई, मारी आहे. हा मारी भाई.
मारी.
टाटा टाणा टाणा. आता बरोबर साडेआठ वाजलेत, आम्ही साडेआठ वाजता थांबलोय. साडेआठ वाजता थांबलोय, त्याचं कारण असा की आम्ही लोकांनी जवळजवळ सात किलोमीटर कंटिन्यू चाललोय, एकदम रपा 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 आलोय. आणि आता इकडनं स्पॉट फक्त आमचा साडेसात किलोमीटर आहे, तर म्हणून थोडा रेस्ट घेतला आम्ही लोकांनी. आणि फायनली आम्ही लोक आलेलो आहे शिर्डीमध्ये, एंट्री केलेली आहे. बरोबर वाजले साडे दहा. आता इकडनं आमचा जो भाई ठाकूरचा हॉल्ट आहे ना तो तीन किलोमीटर आहे, पण त्याच्या आधी काहीतरी खाणार आम्ही लोक, नंतर मग हॉल्टवरती जाणार. आणि शिर्डीमध्ये पोहोचताच बाबांनी दर्शन दिलेले आहेत आपल्याला.
चला, आता वेळ झाले खायची. खूप दिवसांनी चायनीज चायनीजची इच्छा होती, तर आम्हाला चायनीज फायनली चायनीजचा दृश्य बघितला शिर्डीमध्ये येऊन.
फायनली या दृश्य बघितलंय.
आता खाऊन घेऊया.
तीन.
इकडे तीन आले. अशा प्रकारे रात्रीचे बारा वाजता आम्ही लोक आलोय हॉल्टवरती, स्पॉटवरती आणि मजबूत थकलोय. हे व्हिडिओ मी इकडेच थांबवतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
जेव्हा म्हटलं.